जिओच्या 49 कोटी रिलायन्स जिओचे देशभरात सर्वाधिक युजर्स आहेत. जिओकडे जवळपास 19,000 कोटी युजर्स आहेत. आपल्याकडे कोट्यवधी युजर्ससाठी जिओकडून विविध ऑफर्स, प्लॅन्स लॉन्च करण्यात येत आहेत. कमी दरात जास्त व्हॅलिडिटी केलेल्या प्लॅन लॉन्च करण्यात यावेत अशी मागणी आहे युजरकडून होत आहे. युजरची ही मागणी लक्षात घेता जिओने 2025 या वर्षात एक जबरदस्त प्लॅन लॉन्च केला आहे. या प्लॅनने सर्व रिचार्ज केल्यास तुम्हाला 200 दिवसांपर्यंत रिचार्जचं टेन्शन घेण्याची गरज नाही. रिलायन्स जिओने गेल्या काही महिन्यात त्यांच्या रिचार्ज पोर्टफोलिओमध्ये अनेक मोठे बदल केले आहेत. आता जिओच्या रिचार्ज प्लॅनमध्ये विविध लॉन्च प्लॅन्स उपलब्ध आहेत. यापैकी एका प्लॅनबाबत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. या रिचार्ज प्लॅन हे रिचार्ज केल्यास तुम्हाला 200 दिवसांपर्यंत दर महिना रिचार्ज करण्याच्या सत्रातून मुक्ती मिळणार आहे. जिओच्या ज्या रिचार्ज प्लॅनबाबत आपण बोलत आहोत ते हे प्लॅन 2025 रुपयाचा आहे. हा प्लॅन जिओने गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात लॉन्च केला होता. या प्लॅनमध्ये तुम्हाला 200 दिवसाची व्हॅलिडिटी मिळते. म्हणजेच तुम्ही एकदा रिचार्ज केलास तर तुम्हाला 7 महिने रिचार्ज करण्याची गरज भासणार नाही. या प्लॅनमध्ये तुम्हाला सर्व लोकल आणि STD नेटवर्कसाठी अनलिमिटेड कॉलिंग दिले जाते. त्यासोबतच तुम्हाला दररोज 100 SMS free मिळतात. इंटरनेट डेटाची गरज लक्षात घेता जिओ या प्लॅनमध्ये भरपूर डेटा देत आहेत. जर तुम्ही जास्त OTT teaching, match, webs browsing करत असाल तर तुम्ही या प्लॅनमध्ये तुम्हाला दररोज 2.5 GB data दिला जातो. याचा अर्थ कंपनी तुम्हाला संपूर्ण दिवस 200 दिवसांसाठी एकूण 500 GB data मिळत आहे. रिलायन्स जिओचा हा 2025चा प्लॅन 2 5G ऑफरसह येतो. इतर फायदे काय? जिओच्या या प्लॅन इतर युजर्सला मिळतात. OTT मीटिंगसाठी तुम्हाला प्लॅनमध्ये जिओ सिनेमाचे सबस्क्रिप्शन फ्री मिळते. याद्वारे तुम्ही जिओ टीव्हीवर अनेक चॅनल मोफत पाहू शकाल.